अ, मित्रांनो, आज एक नवीन विषय. आपल्या घरात अशा काही तस्विरी असतील, कॅलेंडरवरती असतात, ह्या कालांतराने निकामी होतात. आपण ह्यांना का रस्त्यावर फेकतो, कचऱ्यावर फेकतो, कुठंतरी ढिगावर फेकतो किंवा आपण नदीत नेऊन फेकतो. नदीत नेऊन फेकलं की काही तथाकथित बुद्धी प्रामाण्यवादी जे लोक आहेत तर त्यांना त्रास होतो. त्यांना वाटते की पर्यावरण दूषित होते, पाणी दूषित होते. तसं काही होत नाही, पण तरीही त्याला आम्ही एक नवीन पर्याय काढला आहे. ए, घरात आपल्या एक बकेटमध्ये पाणी घ्या, जसं की हे बघा, इथं दाखवतो मी. आणि ह्या पाण्यात ह्या ज्या तस्विरी आहेत ह्या आपण फक्त बुडवून टाकायच्या. एक तासा दोन तासात ह्या पुठ्ठा गळून जाईल आणि हा लोदा तयार होईल. ह्याला आपण कंपोस्ट खतामध्ये टाकू शकतो आणि देवांचे विटंबन होण्याचे प्रकार थांबतील. आणि आपलं समाजात जे हसू होते, इतर धर्मीय जे आपल्याला बघून हसतात की ह्यांनी देवाची पूजा करतात आणि देवाची गरज संपली किंवा त्या फोटो तस्विरीची गरज संपली की त्याला कचऱ्याच्या ढिगात टाकतात. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या घरातील अशा पुठ्ठ्याच्या तस्विरी जर तुम्हाला वापरायच्या नसतील किंवा ते अधिक ठरल्या जात असतील तर त्यांना अशा प्रकारे त्याची विल्हेवाट लावा आणि पर्यावरणही वाचवा. पर्यावरण तर आपण वाचवतोच, पण त्या तथाकथित जे लोक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार नदीचं पाणी दूषित न करता आपण आपल्या घरातच आहे ह्याचं विसर्जन आपल्याला करता येते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.